वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्यावर गेल्या महिन्यात जीवघेणा हल्ला झाला होता. तीन जणांनी दुचाकीवरून येत त्यांच्यावर सपासप वार केले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. परंतु महिना उलटत आला तरी आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाहीये. या विरोधातच वंचित बहुजन आघाडीतर्फे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भव्य आंदोलन होणार आहे. बारा डिसेंबर रोजी चिपळूणमध्ये ते आंदोलन करणार आहेत. अण्णा जाधव यांनी याबद्दलची माहिती रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
माझ्यावर झालेला भ्याड जीवघेणा हल्ल्याविरोधात विराट मोर्चा काढला जाणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील पदाधिकारी, बहुजन वर्ग या सगळ्यांना विनंती करेन की आपण हा मोर्चाला या मोर्चामध्ये सामा सामील व्हा. कारण त्याचं असं आहे की कलबट या ठिकाणी विद्यमान आमदार यांनी, तुम्ही पूर्वी महार होतात, आत्ताचे बौद्ध झालात, तुम्हाला वर्टी दिली गेली नाही. जर महाराणी वर्टी दिली असती तर इथं असंख्य उभे उपस्थित लोकांची झाली असती. या शब्दाप्रयोगापोटी आम्ही जातीवाचक शब्द वापरला म्हणून मुंडन केलं. त्या मुंडनाचा राग धरून माझ्यावरती हल्ला केला गेला. त्या हल्लामध्ये अकरा टाके पडले गेले. मी आपल्या ह्या माध्यमातून विनंती करेन पुन्हा पुन्हा की या मोर्चाचं गांभीर्य लक्षात घेऊन एक जातीवादी, मनुवादी, मनुस्मृतीला प्रोत्साहन देणारा व्यक्तीच्या विचारांना गाडण्यासाठी मी आम्ही सर्वच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आणि याचं नेतृत्व ह्या मोर्चाचं सुजातदादा आंबेडकर करणार आहेत. आपण निसंकोचपणाने कोणतीही भीती न बाळगता आपण या मोर्चात बहादूर शेख नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथून डी वाय एस पी ऑफिसवरती प्रचंड विराट मोर्चाचं आयोजन केलं गेलं आहे. आपण याल या या अपेक्षेला मी आपल्याला आव्हान करत आहे.